प्रयागराजला जाऊन मोहन भागवतांनी डुबकी मारली नाही, सरसंघचालक भागवतांनी डुबकी मारली नाही म्हणून आपणही डुबकी मारली नाही असा टोला Uddhav Thackeray ंनी लगावला आहे. मोहन भागवतांनंतर डुबकी मारायचं आपण ठरवलं होतं, मात्र ते गेले नाहीत म्हणून आपणही डुबकी मारू शकलो नाही असं ठाकरे म्हणाले. प्रयागराजला जाऊन कुंभमेळ्यात स्नान करण्यावरून एकनाथ शिंदेंनी Uddhav Thackeray ंना डिवचलं होतं, त्यावर ठाकरेंनी शिंदेंवर पलटवार केला.
काही जणांनी प्रश्न विचारला, काही म्हणजे कोण हे गद्दार जाऊन तिकडे दाढी बुडवून आले आणि म्हणे Uddhav Thackeray गेले नाहीत. अरे मी ठरवलं होतं, कारण का बाकीचं सगळं ठीक आहे, पण आम्ही मोहनराव भागवतांचे फॉलोअर आहोत, आहोत ना रे? आणि आपण ठरवलं होतं की नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं की नाही की मोहन भागवत गेले रे गेले की आपण त्यांच्या पाठोपाठ जाऊन ते मारतील तिथे डुबकी मारायची. पण तेच नाही गेले तर मी कसं जाणार, मी नाही गेलो तुम्ही कसे जाणार? म्हणजे स्वतः लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण हे ठणठणीत, आणि लोकांना सांगते डुबक्या मारा.